चांगल्या पद्धतीनं आपल्या यात्रेचं नियोजन झालेलं आहे. सकाळच्या अभिषेकापासून तर पानफूल, संध्याकाळची आपल्या छबिना छबिना पालखीची मिरवणूक वगैरे, त्याच पद्धतीनं संध्याकाळी आपल्या गावामध्ये प्रथमतःच म्हणजे बऱ्याच दिवसानंतर आम्रपाली पुणेकर सह राजू शेठ बागुल
दोन्ही पण का?
पुणेकर सर राजू शेठ बागुल हा लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपण या ठिकाणी ठेवलेला होता. उत्कृष्ट असं कार्यक्रमाचं नियोजन झालं. शेठच्या राजशेठच्या आणि तमाशा मंडळांच्या आमच्या नंतर चर्चा आणखी त्यांनी चांगलं सहकार्य केलं आणि हजेरीचा कार्यक्रम नियोजित नसतानाही हजेरी इथं आपल्याकडं त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या देवीच्या संदर्भातच सांगायचं म्हटलं तर जागृत असं हे कवडधरा देवीचं स्थान आहे. आज जिथं यापूर्वी आपल्या इथं साधारणतः कवड नव्हतं, म्हणजे दरवाजा नव्हता गावांना, कवाड नव्हतं, या उद्देशाने आपल्या देवीचं नाव कवडधरा असं पडलं. जागृत असं हे कवडधरा देवीचं स्थान असून अगदी भक्तांच्या हाकेला धावून येणारी देवी म्हणून तिची आख्यायिका संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. या ठिकाणी आपल्याकडं कधी चोरीचा प्रसंगही घडत नाही, चोरीसुद्धा होत नाही. चुकून माकून जरी कोणी केली तरी वर्षांनी, दोन वर्षांनी, सहा महिन्यांनी जो चोर आहे तो चोर ऑटोमॅटिक आपल्या सेवेमध्ये येतो. आणि विशेषतः याची अशी आहे का आपल्या सेवेतली वस्तू, कोणाची चोरलेली वस्तू आपल्या सेवेच्या बाहेर जातच नाही आणि ती जी काही घटना करणारी लोक आहेत ती सुद्धा सापडली जाते. आणि अगदी भरभरून असं यश गावाला आपल्या कवडधरा मातेमुळं लाभलेलं आहे. आज प्रत्येकाचे आज पूर्वीची कोळवाडी पाहिली आणि आजची कोळवाडी पाहिली, याचा जर आपण इतिहासाचा अभ्यास केला, वयस्कर लोकांना जर विचारलं तर आपल्या लक्षात येईल की आज सगळे लोक सुखी आहे, चांगल्या पद्धतीने सुखी आहे आणि चांगली प्रगती गावाची झालेली आहे. आणि आज जो काही गावाचा विकास होत आहे त्या विकासापाठीमागं आपलं गावचं संपूर्ण गावकरी, तरुण मंडळ, ग्रामस्थ, सर्व गाव एकोपाने आपण कोणताही कार्यक्रम असला तरी एकोपाने करतो. प्रचंड असं मोठं यश आपल्याला मिळालेलं आहे. आणि आपल्या पंचक्रोशीमध्ये कोळवाडीची सगळीकडं एक चांगला उत्कृष्ट कार्यक्रम करणारं गाव किंवा उत्कृष्ट गाव म्हणून आपल्या गावाला गणलं जातं. आज आपला नवरात्राचा सप्ताह जर घ्यायला गेलं तर नवरात्राचा सप्ताहची आख्यायिका अगदी सगळ्यांना माहिती आहे. आवर्जून सर्व तालुक्यातील लोक तालुका सोडा जिल्ह्यातून लोक आपल्या नवरात्रासाठी खास स्पेशल येतात आणि विशेष असा मोठा नवरात्राचा कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय. तर हजेरीला वेळ होत आहे, त्यामुळं आज आपल्या या हजेरीचं जे नियोजन झालेलं आहे तर राजूशेठ बागुल आणि आम्रपालीताई पुणेकर यांचं मी नक्कीच कौतुक करीन आणि आभार मानल का त्यांनी अगदी स्वइच्छेनं त्यांनी पाहिलं ग्रामस्थांचा कौल कसा आहे. ठीक आहे, थोडी अडचणी होतात, टेक्निकल प्रॉब्लेम होतो, तमाशा आपला थोडासा लेट उशिरा झाला, टेक्निकल प्रॉब्लेम आला, त्या उद्देशानं हे झालं, तरी पण ते म्हटले काही नाराज होऊ नका गावकरी मंडळी, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. आणि आज त्यांनी आपल्याला हजेरीचा कार्यक्रम उपलब्ध करून दिला आहे. आणि आज ह्या हजेरीचं उद्घाटन आपल्या गावचे सगळ्यांचे आवडते तमाशाप्रेमी आणि सगळ्यात सगळ्यांना आवडते आणि सगळ्यांना सपाटून घेणारे ठोकूजी शेठ धोंडीभाऊ पाटील आज या हजेरीच्या कार्यक्रमाचं नारळ फोडून उद्घाटन करतील. आणि मी जास्त काही बोलणार नाही, आधीच उशीर झाला, उन्हाचा पिरियड आहे, तरी पाटलांना विनंती करतो की त्यांनी हजेरीचा नारळ फोडून श्रीफळ वाढवून उद्घाटन करावं. आणि पुन्हा एकदा तमाशा मंडळ.